हे मंडळी नमस्कार. तर बघा, आज मार्केटला गेलो होतो भाजीपाला घ्यायला. तर ही पिवळी भेंडी मला दिसली मार्केटमध्ये. तर म्हटलं चला आज पिवळी भेंडी घेऊन जाऊया आणि हिची रेसिपी मी तुम्हाला दाखवते कशी बनवायची ते. आपण नॉर्मली हिरवी भेंडी आणतो, पण ही बघा त्या भेंडीच्या तुलनेत जरा हिचा रंग असा पिवळसर आहे आणि गावठी भेंडी म्हणून ओळखली जाते. हिची चव पण खूप छान लागते. तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि हिला आपण आता कट करून घेऊया. तर बघा, मी बारीक अशी हिला पातळ पातळ कट करून घेते. ही भेंडी खूप खाण्यासाठी म्हणजे खूपच टेस्टी असते आणि भेंडीमध्ये अनेक असे पोषक तत्व पण असतात, जसे की म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त असते, ही फायबर युक्त असते. त्याच्यामुळे आपण पण बनवून खायची आणि आपल्या मुलांना पण खाऊ घालायची. तर चला आता गॅसवरती मी तवा ठेवत आहे, लोखंडी तवा आहे हा, याच्यामध्ये भाज्या खूप छान लागतात बनवल्या तर. तर तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये राई आणि जिरा घातलेला आहे. राई जिरा तडतडला की मग त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे आपल्याला. एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा. 7-8 लसणाच्या पाकळ्या चिरून आणि त्या पण मी घातलेल्या आहेत. तर कांदा आणि लसूण व्यवस्थित लालसर असे भाजले गेले की मग आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि हे गावाकडचं तिखट आहे लाल, तर जाडसर असं हे तिखट असतं, तर ते मी घालत आहे. आपल्याला भेंडीमध्ये हिरवी मिरची नाही टाकायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, त्याच्याने अजून चव वाढते. धना जिरा पावडर घातलेला आहे मी थोडंसं, आणि आपण कांद्यामध्येच मीठ टाकलं होतं, सांगायचं विसरले मी तुम्हाला. तर याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय. मसाले व्यवस्थित परतले गेले की मग आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे मी, कारण की आपली भेंडी थोडीशीच आहे, पाव किलो भेंडी आहे, त्यासाठी मी अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो याच्यासाठी घालायचा आहे आपल्याला की भेंडी चिकट असते, तर टोमॅटो किंवा काही आंबट असं तुम्ही घातलं तर भेंडी चिकट होत नाही जास्त. तुम्ही लिंबू पण पिळू शकता, पण टोमॅटो घातला तर अजून चव वाढते, त्याच्यामुळे मग आपण टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो ते मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहे, तर आता आपण भेंडी घालून घेऊया. मी व्यवस्थित अशी चाळून घेते, सगळे मसाले लागतील अशी व्यवस्थित हलवून घ्यायची. बघा व्यवस्थित असे मसाले लागलेले आहेत भेंडीला. तर आता आपण एक वाफ देऊन घेऊया हिला. जास्त वेळ नाही, 1 ते 2च मिनिटं फक्त झाकून ठेवायची, नाहीतर खूप जास्त चिकट होईल. आणि हे बघा मस्तपैकी वाफ दिलेली आहे. आता थोडंसं आता हिला 2 ते 3 मिनिटं हिला अशीच परतवून घ्यायची, स्लो गॅसवरती अशीच होऊ द्यायची हिला.
बघा किती मस्त अशी भेंडी आपली. आणि बघा याप्रमाणे झालेली आहे आता आपली भेंडी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मग जेवायला या.